नमस्कार, आपण पाहताय Sangli News. दुचाकी स्वारांनी भर दुपारी एकास लुटले. कडेगाव तालुक्यातील nevari येथे आज दुपारी एका वृद्धास लुटल्याची घटना समोर आली आहे. दुचाकीस्वार होऊन आलेल्या दोघा तरुणांनी विष्णू धोंडीराम जगताप, राहणार भाग्यनगर, तालुका खानापूर, जिल्हा सांगली यांना रस्त्यामध्ये अडवून त्यांना धमकावण्यात आले. त्याचवेळी त्यांच्या हातात असणाऱ्या सोन्याची किमती ऐवजी लंपास केले आहेत. यामुळे नेवरीसह खानापूर तालुका व सर्वच ग्रामीण भागामध्ये एकच खळबळ उडाली आहे. भर दुपारी ही घटना घडल्याने नागरिकही आश्चर्यचकित झाले आहेत. विष्णू जगताप हे काही कामानिमित्त nevari या ठिकाणी गेले होते. अचानकपणे ही घटना घडल्याने त्यांनाही मोठा धक्का बसला आहे. सदर घटनेचा तपास कडेगाव पोलीस करीत आहेत. या चोरट्यांचे सीसीटीव्ही फुटेज व्हायरल झाले आहे. याद्वारे पोलीस सदर चोरट्यांपर्यंत पोहोचण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सध्या जिल्ह्यातील सर्वच ठिकाणी चोरी व चोरट्यांचे प्रमाण वाढल्याने सर्व नागरिक चिंतेत आहेत. त्यातच या चोरीच्या घटनेने संपूर्ण जिल्ह्यात घबराट पसरली आहे. भर दुपारी वृद्धास लुटल्याची घटना सम- घडल्याने सर्वत्र भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. परंतु नागरिकांनी या सर्व प्रकारांना रोखण्यासाठी सतर्क व जागरूक राहावे असे आवाहन पोलिसांनी केले आहे. त्याचप्रमाणे कोणीही संशयित दिसल्यास तातडीने जवळच्या पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असेही त्यांनी सांगितले. अलीकडे अफवांचे पीक जोरात सुरू आहे. प्रत्येक ठिकाणी चोरीच्या विविध अफवा पसरल्या जात आहेत. त्यातच आज भर दुपारी ही ताजी घटना घडल्याने सर्वच नागरिकांमध्ये एकच संतापाची भावना आहे. त्यामुळे ग्रामीण भागामध्ये पोलिसांनी वेळीच लक्ष घालून यावर आळा घालावा अशी मागणी सर्वसामान्य नागरिक करीत आहेत. Sangli Newsसाठी विद्याधर कुलकर्णी, vita.